जी घटना घडलेली आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आपण जत तालुक्यातले सगळी मंडळी, मी मुद्दामून तुम्हाला आवर्जून सांगतो, आपण सगळी मंडळी इथं कुठली जात, पंथ, धर्म, पक्ष, भेदभाव, संघटना नाही. कारण ही आपली मुलगी आज हिच्यावर एवढा अमानुष अत्याचार झालेला आहे आणि ते न्याय मागण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आपण सगळ्यांनी शांततेनं आपण न्याय मागायचा आहे. आपल्याला न्याय मिळेल, या नराधमाला फाशीची शिक्षाच व्हावी ह्याच्यापेक्षा दुसरी कुणाची वेगळी मागणी नाही आहे. अशा पद्धतीची अमानुष घटना आज आपल्या तालुक्यात घडलेली आहे. आपण एक भारतीय म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. फक्त मंडळी, अशी घटना घडली म्हणून आपण एकत्र येतो, अशी घटना घडू नये म्हणून माझी इथं उपस्थित असल्या सगळ्या धर्मातल्या पंथातल्या लोकांना, सगळ्या पक्षातल्या नेत्यांना, संघटनेच्या नेत्यांना, तरुणांना, महिला मंडळींना, वयोवृद्ध लोकांना सगळ्याला कळकळीची विनंती आहे. बाबांनो, एक अमानुष घटना घडली म्हणून आज आपल्याला जाग आली का? आपल्या तालुक्यात कायदा सुव्यवस्था आहे का नाही? ही कायदा सुव्यवस्था राबली पाहिजे का नाही? अरे, ज्यावेळेस आपल्यावर प्रसंग येईल त्यावेळेस आपण जागे होणार असेल तर ह्याच्यासारखं शंड काय नाही आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, वेळोवेळी आपण जागा होऊया, वेळोवेळी याच्यावर उपाययोजना करूया. आज वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी इथं आहेत, वेगवेगळ्या धर्माचे लोक इथं आहेत, वेगवेगळ्या संघटनेचे नेते इथं आहेत. कोण सत्तेत आहे, कोण विरोधात आहे ह्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. खरं गुन्ह्या गोविंदानं सुशासित आपण चांगल्या पद्धतीनं कायद्याच्या चाकोटीत राहून आपण एकत्रित चांगलं राहिलं पाहिजे. आपल्या मुलीबाळींना संरक्षण मिळालं पाहिजे, आपली मुलं चांगली शिकली पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी या पुढच्या काळात सुद्धा एकत्र राहणं गरजेचं आहे. आज आपल्या या करजगीतल्या निष्पाप मुली मुलीचा बळी घेतलाय, खरोखर फार दुर्दैवी घटना घडलेली आहे. ते कुटुंब किती दुःखात असणार आहे, केवढा मोठा प्रसंग त्यांच्यावर ओढावलेला असणार आहे. आज तोच प्रसंग आपला आहे, आपल्या कुटुंबावर, आपल्या सगळ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मित्रांनो, माझी एक कळकळीची विनंती आहे, मी सगळ्यांना विनंती करतोय, आपल्या पक्षाचे सगळे झेंडे आपण बाजूला ठेवू, आपल्या जाती धर्माचे सगळे आपण बाजूला ठेवू, आपले संघटना सगळ्या बाजूला ठेवू आणि खरोखर आपल्याला आपल्या भारतीय म्हणून आपल्या जी आहे, आपल्या भगिनीसाठी, आपल्या भावंडासाठी आपल्याला जे जे करायचं आहे त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, एवढीच ही खरी श्रद्धांजली त्या माऊलीला मी वाहतो आणि सगळ्यांना विनंती करतोय की आपण सगळ्यांनी अतिशय शांततेनं या पूर्ण मूक मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.